सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ दक्षिण मुंबई बौद्ध सेवा संघाच्या वतीने जाहीर निदर्शने करण्यात आले. हल्लेखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बहुजन हल्ला बोल, हल्ला बोल, अरे बोल बहुजन हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जोर से बोल, जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे देश के एकता के लिए हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, स्वतंत्रता के लिए हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे बोल बहुजन हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जातिवाद के खिलाफ हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जातिवाद के खिलाफ हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. हमारे एक जवान I P S officer को खुद को फांसी लेके अपनी जान गंवानी पड़ी. क्यों जान दी वो I P S officer ने? इसलिए कि वो जहां पर काम करता था वहां पर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय. खऱ्या अर्थानं या देशामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व याला कशा पद्धतीनं नेस्तनाबूत करायचं याचा फार मोठा डाव सनातनी विचारांनी प्रेरित असणाऱ्या राजकीय नेत्यांनी आखलेला आपल्याला आढळून येतो. प्रत्येक गोष्ट भारतीय संविधानातील दिलेल्या तत्वांना कसा हरताळ फासायचा, त्या तत्त्वज्ञानांना बगल देऊन कशा पद्धतीनं आपला एक कलमी कार्यक्रम जो हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा आहे त्यासाठी ही जी सुरुवात आहे, आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जी घटना घडलेली आहे तो संविधानावरचा हल्ला आहे, भारतीय सार्वभौमत्वावरचा हल्ला आहे. आज जर आपण डोळेझाक केली तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा हे जे विष या समाजामध्ये पसरवलं जातं आहे, देशात पसरवलं जातं आहे, त्याच्यामुळे या देशात नजीकच्या काळात अराजक आल्यास नवल वाटता कामा नये. कारण आज प्रत्येक आस्थापनेमध्ये जातीय हिंसाचार वाढलेला आहे. जातीय छळ प्रत्येक अधिकारी त्या मागासवर्गीय अधिकाऱ्यांना आज छळतोय. आजची ताजी घटना आहे की हरियाणामध्ये I P S सारख्या सनदची सेवकाला आत्महत्या करण्यास भाग पाडलं. आज प्रत्येक वृत्तपत्रांची मोठी हेडलाईन आहे, त्यांनी का आत्महत्या केली तर त्याची त्याच्या आस्थापनेमध्ये छळवणूक करण्यात आली. तर अशा पद्धतीनं हे विष कोण पेरताय आणि हे विष पेरून काय साधणार आहे?
प्रत्येक वेळेला कधी मुस्लिमांविरुद्ध, कधी दलितांविरुद्ध हे जे वक्तव्य आणि जी काही धोरणं ह्या ठिकाणी ते जाहीर करतायत ही अत्यंत देशाला घातक आहेत. आणि म्हणून आपणाला जर समता प्रस्थापित करायची असेल तर ह्या प्रवृत्तीविरुद्ध भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी आज रस्त्यावर उतरून निदर्शनं केली पाहिजेत. याची जाण ह्या शासनाला दिली पाहिजे की आम्ही जागे आहोत. आणि म्हणून प्रत्येक भारतीयाने याची दखल घेऊन या संघर्षात हिरिरीने उतरलं पाहिजे. आज जर उतरला नाहीत तर भविष्यात मात्र ह्या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते वाचवायचं असेल तर तुम्हाला भारतीय घटनेने दिलेला जो समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा जो संदेश आहे तो अंमलात आणायचा असेल तर सनदशीर मार्गाने तुम्हाला ह्या शासनकर्त्यांविरुद्ध बंड पुकारण्याची आज वेळ आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी समस्त नागरिकांतर्फे जे सर्वोच्च न्यायालयाची घटना घडली त्या घटनेचा तीव्र निषेध करतोय. हे आंदोलन कुठल्या धर्माचा द्वेष म्हणून केलं जात नाही. हे आंदोलन समतेसाठी आहे, हे आंदोलन स्वातंत्र्यासाठी आहे, घटनेची बूज राखावी, त्याचा मान राखावा यासाठी आहे, कायद्याचं पालन करणाऱ्यासाठी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही एकत्रित जमून जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याचा निषेध करतो. परंतु काही लोक तुम्हाला जातीयवादी ठरवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही एका विशिष्ट जातीचा द्वेष करण्यासाठी एकत्रित आला आहात अशा अफवा पसरवतात. माझी त्यांना सांगणं आहे की हा कुठल्याही धर्माविरुद्ध नाही, तर हा हल्ला जो आहे हा हल्ला त्यांनी विशिष्ट हेतूने केलेला आहे आणि त्याचं नाव आहे सनातन. आणि ही जी सनातनाची कीड लागलेली आहे ही वीस ते चौदा.
खऱ्या अर्थाने या देशाचं सर्वोच्च न्यायालय आणि त्या न्यायालयाचे सर्वोच्च पदावर असलेले सरन्यायाधीश बी आर गवई साहेब हे दलित तक्त्यातून येतात. तसं पाहता भारताच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये दोन दलित सरन्यायाधीश झालेले आहेत. परंतु हे जे सरन्यायाधीश झालेले आहेत बी आर गवई, हे फुले शाहू आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमीमध्ये दीक्षा दिली, जी भूमी पवित्र भूमी आहे, त्या पवित्र भूमीमधून येतात आणि त्यांच्यामुळे बाबासाहेबांचे विचार त्यांच्यामध्ये खचून भरलेले आहेत. आणि म्हणून त्यांचे जर निर्णय आपण त्या आल्याच्या नंतर जे पाहिले, त्या निर्णयाने हे सनातन हा मनुवादी विचारधारेचा जो किडा आहे तो आणि हे जे शासन चालवणारे आहेत ते त्रस्त आहेत. उदाहरणच जर सा सांगायचं झालं तर आपणाला माहिती आहे की भारतामध्ये सर्व ठिकाणी आरक्षण होतं, परंतु सुप्रीम कोर्ट, ज्याला आपण सर्वोच्च न्यायालय म्हणतो, त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसीना आरक्षण नव्हतं. आदरणीय गवई साहेब आल्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसींचं आरक्षण डिक्लेअर केलं. त्याचं खऱ्या अर्थाने ह्या मनुवाद्यांच्या पोटामध्ये पोटशुळा उठलेला आहे आणि त्याचीच ही प्रतिकृती आहे की गवई साहेबांचा अपमान नसून ग बघा, गवई साहेबांचा एवढा मोठा अपमान त्या ठिकाणी झाला तरी त्यांनी सांगितलं की जाऊ द्या, त्याला माफ करा, कारण ते बुद्धांचे अनुयायी आहेत. परंतु तसं करत असताना भारतामध्ये ज्याने गुन्हा केलेला आहे त्याला शासन झालं पाहिजे, ही भारताच्या संविधानाची प्रतिकृती आहे, भारताचं संविधान सांगत आहे. आणि म्हणून मी आपणाला आठवण करू इच्छितो की चंद्रकांत दादा जे आहेत बी जे पीचे हे मंत्री महोदय चंद्रकांत पाटील, त्यांच्यावर कुठेतरी एका माणसाने शाई फेकली. त्यांनी शाई फेकली असताना त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि या व्यक्तीने तर ह्या डोके फिरूने, ह्या सनातनाने, ह्या हरामखोराने संविधानावर घात घातलेला आहे, भारताच्या लोकशाही व लोकशाहीला आव्हान केलं आहे. तेव्हा आम्ही सांगतो, हा राजेश किशोर ह्या व्यक्तीला याच्या पाठीमागे कोण आहे ते ह्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने शोधून काढावं आणि या राजेश किशोरला देशद्रोहाचा त्याच्यावर गुन्हा द्या झाला पाहिजे, अशी आमची आज या ठिकाणी भायखळ्यामधून आम्ही माग दक्षिण मुंबईच्या वतीने आणि सर्व या विभागातल्या सर्व संघटनांच्या वतीने अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.